महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
प्रस्तावित पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाला विरोध झाल्यानंतर अखेर संपादनासाठी जमीन कमी करण्यात आली आहे. पूर्वीच्या अधिसूचनेनुसार हे क्षेत्र दोन हजार सहाशे त्र्याहत्तर इतके होते. आता त्यात एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरची कपात करून हे क्षेत्र एक हजार दोनशे पंच्याऐंशी हेक्टर केलंय. याबाबत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं जिल्हा प्रशासनाला पत्राद्वारे कळवलंय. आता गावनिहाय संपादित करण्यात येणाऱ्या जमिनींचं क्षेत्र येत्या दोन दिवसात काढण्यात येणार आहे. दरम्यान या प्रकल्पासाठी संमतीनं जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना दहा टक्के जमीन परताव्यासह मोबदलाही देण्यात येणार आहे. त्यासाठी येत्या सोमवारपासून अर्थात दिनांक पंचवीस ऑगस्टपासून जिल्हाधिकारी कार्यालय आणि पुरंदर प्रांताधिकारी कार्यालयात संमती स्वीकारण्यात येणार आहे. संमती न देणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ मोबदला दिला जाईल अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे. या विमानतळासाठी पुरंदर तालुक्यातील सात गावातील सुमारे दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर जमिनीचं संपादन करण्यात येणार आहे अशी घोषणा केली होती. त्यानुसार चोवीस एप्रिल रोजी याबाबत अधिसूचनाही जारी केली होती. यात तेरा हजार तीनशे शेतकरी बाधित होणार होते. त्यानंतर या भूसंपादनाला येथील शेतकऱ्यांनी विरोध केला होता. योग्य मोबदला आणि पुनर्वसन करावे या मागण्या शेतकऱ्यांकडून केल्या जात होत्या. त्यानंतर राज्य सरकारनं या प्रकल्पासाठी संमतीनं जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांना दहा टक्के विकसित भूखंड आणि चारपट मोबदला देण्याचा निर्णय घेतला होता. त्याबरोबरच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून या शेतकऱ्यांना विविध फायदे देण्यात येतील असं घोषित केलं होतं. मात्र महिनाभरापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे क्षेत्र कमी करण्याबाबत सूतोवाचही केले होते. तरी देखील बाधित शेतकऱ्यांचे योग्य पुनर्वसन करण्यात येईल, त्यांच्यासाठी अन्य ठिकाणी शेती आणि घरांची व्यवस्था करण्यात येईल. शक्यतो हे पुनर्वसने त्याच ठिकाणी करण्याचा विचार आहे. बाधितांना योग्य तो मोबदला दिला जाईल, त्यांना वाऱ्यावर सोडण्यात येणार नाही अशी ग्वाही त्यांनी दिली होती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.